कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक 2मध्ये आलेलो आहे. खरोखर विकास झाला का, विरोधक नेमकी काय म्हणतायत, याच अनुषंगाने प्रभागमध्ये आम्ही विकास नेमकी काय झाला, विकास नेमकी कुणा झाला, याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 2मध्ये आलेले आहे. आणि मला या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 2चे वार्डमध्ये किंवा विभागामध्ये क्रमांक 2चे संकेत भासे, शिवसेना भाजप RPI महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी जे आहेत महिलासुद्धा आहेत, संपूर्ण त्यांचे मित्रमंडळ आहेत आणि याच प्रचारामध्ये त्यांची आई मला भेटलेली आहेत आणि त्यांचे वडीलसुद्धा मुलाच्या निवडणुकीच्या रिंगणा मैदानामध्ये आई वडीलसुद्धा प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. आणि नेमकी प्रभागामध्ये विकास काय झालेला आहे, भाजपा नेत्या कल्पना दास्ते जे आहेत, खरं तर संकेत भासे जे आहेत ते या प्रभागातून राहिलेले आहेत. तुमचा आशीर्वाद पाहिजे म्हणून तुमच्या घरी आलेले आहात.
प्रश्नच नाही. माझा आवाज संकेत भासे प्रभाग क्रमांक 2 मधून बहुमताने नाही, पूर्णपणे तोच निवडून येणार आहे. कारण संकेत भासेंनी एवढी कामं केलेली आहेत आमच्या प्रभागातली, फक्त आमच्या प्रभागामधली काही कामं केलीत असं नाही आहे, तर अख्ख्या संपूर्ण कर्जतमध्ये कोणाची काही बारीक सारीक काम जरी असेल तरी संकेतला फोन केला की ते काम झालं नाही असं आजपर्यंत कधीच झालं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची मनात शंका नाही आहे. संकेत भासे हा 100% निवडून येणार. त्यांनी खूप कामं केलेली आहेत, बारीक सारीक कामं लोकांची केलेली आहेत.
तुमचा आशीर्वाद आहे भाजपचा पाडण्याचा की जिंकण्याचा?
100%. आता कसं असं बोलू शकते, तो माझा पोरगा आहे, तो माझा पोरगा आहे. आणि मी ते
नाही, भाजपचे लोक बोलले कधी गुप्त पद्धतीने कशा पद्धतीने खेळी करतात म्हणून म्हटलं.
नाही असं भाजपवाल्यांशी केली तरच करतात, भाजपवाले मुद्दामून कोणालाही करणार नाहीत, करत नाहीत. आमच्याशी जर गद्दारी केली तर आम्ही त्याला गद्दारी करतो. आम्ही 100% होणार नाही, लाख टक्के होणार.
म्हणजे गद्दारी होणार नाही या प्रभागामध्ये. आमदारांचा भाचा निवडून येईल.
आमदारांचा भाचा तो माझा पोरगा आहे, तो.
ओके, तो त्यांचा पोरगा आहे, मानलेला मुलगा आहे. आपल्यासोबत संकेत भासे यांच्या आई जे आहेत ते आपल्याला या प्रचारामध्ये दिसून येत आहेत. खरं तर आपल्या मुलाच्या राजकीय मैदानासाठी त्यांनी सुद्धा निवडणूक लढवली होती आणि त्या सुद्धा निवडणुकी रिंगणामध्ये मुलाच्या मैदानामध्ये राजकीय मैदानामध्ये उतरले दिसून येत आहेत. खरं तर तुमचा रोल खूप महत्त्वाचा आहे, आमदारांसाठी रोल महत्त्वाचा राहिला आहे. गेल्या निवडणूक साधारण 10 एक वर्ष झाले तुम्ही त्या निवडणुकीमध्ये उतरलाय, आता मुलाच्या मैदानात रिंगणात उतरलेलं आहे, कसं पाहताय?
माझा मुलगा संकेत भासे, नगरपालिकेची निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या माध्यमातून आमचा आज प्रचार चालू आहे. ह्याच्या आधी पण आम्ही आता करतच राहिलो, तेव्हा सगळ्यांना म्हणजे मी आता जास्त काही बोलू शकत नाही, का आता अजून मेन प्रचार चालू व्हायचा आहे, मग त्याच्यामुळे म्हणजे सगळ्यांना शुभेच्छा आणि बस मी एवढंच बोलू शकते.
हो. खरं तर तुमच्याकडे अनुभव आहे, गेल्या साधारण 10 एक वर्षापूर्वी तुम्ही सुद्धा निवडणूक रिंगणात, तोच निवडणुकीचा अनुभव तुमच्या मुलाशी गाठीशी काय सांगितलं, मंत्र कसं लोकांशी वागायचं, कसं बोलायचं, काय सांगितलं, धडे दिले?
हो, मग सांगितलं म्हणजे सगळ्यांशी आपुलकीने राहायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं, जे लोकांचे चांगली कामं करायची, त्यांची आज जर कामं चांगली आपण केली तर चांगलं नक्कीच सगळ्यांचा चांगला आशीर्वाद असणार आहे आणि हा राहणारच.
आपल्या याच प्रभागामध्ये मतदार आहेत, त्यांनी सुद्धा निवडणूक लढवली होती. खरोखर या प्रभागामध्ये तुम्ही संकेत भासे यांच्या सोबत गेल्या टर्मला निवडणूक लढवली, खरोखर विकास झाला का? विकास आम्ही शोधतोय, तुमच्या प्रभागात खरोखर विकासाचे दाखले दिले जातात का, वास्तवातला विकास होतोय की नाही किंवा झाला का?
तुम्ही जर एंट्री केली असेल तर तुम्हाला दिसलंच असेल की विकास झालेला आहे, कारण इथले रस्ते आहेत, वेळोवेळी साफसफाई आहे, इथले कचरे वगैरे हे वेळोवेळी उचलले जात आहेत आणि इथले नागरिकही चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. संकेत हा आम्हाला आमच्या मुलासारखा आहे, म्हणजे संकेतला प्रत्येक वेळेला आम्ही फोन केला आणि संकेतनी फोन उचलला नाही, भले तो कामात असताना कधीतरी नाही उचलला तरी संकेत हा कॉलबॅक 100% करणारच. आणि ताई काय समस्या आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे त्यांनी बरेचसे प्रॉब्लेम आमच्या
म्हणजे एका समस्या कॉलवर समस्या सुटली.
नाही नाही असं काय नाही, पण तो फॉलोअप देत असतो प्रत्येक वेळेला. संकेत हा आम्हाला फॉलोअप देतो आणि आमच्या सुख दुःखामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तो सहभागी असतो.
हो.
म्हणजे दिवाळी असो, दसरा असो किंवा कोणाकडचं दुःख असू दे, तो प्रत्येक याच्या भागामध्ये. आणि आम्ही जेव्हा दोघांनी इलेक्शन लढवलं त्यावेळेस तो एक कॉन्फिडन्स होता ना, त्याच्यापेक्षा अतिशय मोठा कॉन्फिडन्स आज आमच्यामध्ये आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तो आहेच तो आहे.
लोक बोलतायत, काम करतोय, एका फोनवर समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय. तू सुद्धा इथला मतदार आहे, शिवसेनेचा नेता असेल कदाचित, काय वाटतं तुझ्या प्रभागामध्ये काय समस्या वाटलेल्या आहेत, कशा प्रकारे तो सोडवतो? ते साधारण गेल्या वेळी तो थोडक्या मतांनी पराभूत पडलेला, आता थेट निवडणुकी रिंगणामध्ये उतरलेला आहे.
मागच्या वेळेला तर फक्त थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला होता. तर या वेळेची जी गोष्ट आहे की तुम्ही जर प्रभागामध्ये बघितलं असेल तर तो संजय नगर असू दे, समर्थनगर असू दे, सुयोगनगर असू दे का ललानीचा एरिया, प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, सगळी गटारं साफ आहेत, पूर्णपणे कचरा वेळेवरती उचलला जातो, पाण्याचं नियोजन, कधी पाणी येणार आहे कधी नाही येणार आहे त्याचं टाइम टेबल प्रॉपरली सगळ्या नागरिकांना भेटतं.
हा,
लाईटची समस्या असू दे, मग स्ट्रीट लाईट असू दे किंवा अन्य कोणत्याही इतर, म्हणजे कधी एखाद्या पेशंटला ॲम्ब्युलन्सची जरी गरज लागली आणि संकेत भासेंना फोन लावला तर पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये त्याचं सगळं नियोजन झालेलं असतं. तर असा उमेदवार हा प्रत्येक वॉर्डमध्ये मिळणं शक्य नाही आणि तो आम्हाला भेटलेला आहे. आणि त्याचा जो विजय आहे हा निश्चित आहे. त्यामुळे समोरच्यांना उमेदवार भेटत नाही आहे आम्हाला, की आम्हाला अपोजिशनच नाही आहे, आम्हाला कळतंय.
समोरच्या पक्षाकडे उमेदवार मिळत नाही असे इथले लोक शिवसेने बोलतात. आपल्यासोबत संकेत भासे यांचे वडील आहेत. सर, मुलासाठी टर्निंग पॉईंट असेल, थेट नगराध्यक्षांची दावेदारी होती, आरक्षणामुळे ती गायब झालेली आहे.
बरोबर आहे.
आता मुलाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सुद्धा मैदानावर उतरले, एक टर्निंग पॉईंट त्याच्या आयुष्यामध्ये ही निवडणूक घेऊन जाणार आहे.
हो, नक्की नक्की नक्की.
कसं पाहता मुलाकडे करिअरच्या नजरेने?
करिअरमध्ये चांगला करिअर आहे, असंच करणं वागे. हां, आमचा आशीर्वाद त्या पाठीशी आहे, हे बोलतो मी.
पण मुलामधला तुमचा गुण काय? साधारणपणे तुम्हाला मुलगा म्हणजे म्हटल्यानंतर कुठला गुण आवडतो, किंवा आता ते साधारणपणे 5 वर्षापासून 7-8 वर्षापासून कर्जतच्या राजकारणामध्ये आलेलं आहे, काय वाटतं त्याच्या स्वभावाविषयी?
चांगलं आहे ना, लोकांच्या राजकारणामध्ये चांगली सेवा करतोय, लोकांची कामं करतोय, हां, लोकांचे प्रश्न सोडतोय, हेच आमच्यासाठी अभिमान गोष्ट आहे.
आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, वडिलांनी कौतुक केले आपल्या मुलाचं. आपल्यासोबत संकेत भासे. सर, विकास तुमच्याबद्दल बोलताय, विकासाचा टप्पा तुम्ही पूर्ण केलेला आहे, ही निवडणूक तुमच्यासाठी कशी असणार आहे? साधारणपणे प्लॅनिंग काय केलं? केवळ थोडक्यात 18 दिवस राहिलेले आहेत, 18 दिवसातून प्रचार कसा असणार आहे? तुम्ही हायटेक इंटरनेटचा सगळा युग आहे आणि कशा पद्धतीने प्रचाराचे धमक असणार आहे?
नमस्कार सर्वांना. प्रभाग क्रमांक 2मधून सर्वसाधारण जागेसाठी मी येणाऱ्या या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सर्वजण मिळून सामोरे जाणार आहोत. प्रभाग क्रमांक 2मध्ये 2019ची निवडणूक लढल्यानंतर थोड्याफार मतांनी पराभव झाला. त्यानंतर पक्षाच्या माध्यमातून आणि सर्व महायुतीच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक म्हणून तिथे निवडून जाण्याची संधी मिळाली आणि स्वीकृत नगरसेवक म्हणून या प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची कामं करण्याचा प्रयत्न मी या प्रभागामध्ये केला. येत्या काळामध्ये सुद्धा पुढच्या 5 वर्षामध्ये कर्जत नगरपालिकेमध्ये किंवा या प्रभागामध्ये अशी कुठल्याही प्रकारची समस्या राहणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न आमचा असेल. मोठं विजन ठेवून कर्जत नगरपालिकेचं आम्ही चाललेलो आहोत. त्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल म्हणजे कर्जत शहराची जी काही पाणीपुरवठा योजना आहे, ही पाणीपुरवठा योजना आता पूर्णत्वाच्या दिशेने 50%पेक्षा जास्त काम झालेलं आहे. त्यामुळे अशा नवनवीन कामं, चांगल्या प्रकारची कामं आम्ही या कर्जत शहरामध्ये करतोय. त्यानंतर वाचनालय असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, पर्यटनासाठी आम्ही जे काही प्रति पंढरपूर आळंदी, जे काही आपण प्रति अयोध्या उभारली गेलेली, असे अनेक कामं, विकासात्मक कामं मागच्या वेळेस मागच्या 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील आणि संपूर्ण महायुतीच्या माध्यमातून आम्ही या प्रभागामध्ये संपूर्ण नव्हे तर या कर्जत शहरामध्ये उभारली गेली.
सर, एवढा विकास बघितला लाडाने, अखेर त्यांना माघार घ्यावी लागली का घ्यावं लागली?
नाही, आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे कर्जत शहराला आणि या संपूर्ण आमच्या या परिसराला एक आमचं आदर्श नेतृत्व आम्ही त्यांना मानतो आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्यासोबत या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्हाला एक पाठबळ चांगल्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून मिळतं आहे. आणि आज स्वाती अक्षय लाड ही त्यांची सून असेल आणि अक्षयच्या माध्यमातून चांगली कामं, स्वातीच्या माध्यमातून भविष्यामध्ये चांगली कामं आम्ही या प्रभागामध्ये, या कर्जत नगरपालिकेमध्ये करू. आणि हा संपूर्ण सगळा युवा वर्ग आहे. स्वाती अक्षय लाड या स्वतः डॉक्टर आहेत, मी वकील आहे. अशा चांगली आम्ही पळी घेऊन आपण या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ. म्हणजे सुशिक्षित चेहरेसोबत घेऊन आणि अनुभवी
म्हणजे अडाणी चेहरा नको असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, असं मी नाही म्हणणार, प्रत्येकाचा अनुभवाचा विषय असतो. परंतु जसं तुम्ही मगाशी सांगितलं का आत्ताचं हे युग हायटेक झालेलं आहे आणि हायटेकच्या माध्यमातून AI technology आपल्याकडे आलेली आहे. त्या माध्यमातून आपल्याला कर्जत शहराचा अजून चांगल्या प्रकारचा विकास कसा करता येईल, त्यामुळे सुशिक्षित चेहरे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय.
सुशिक्षित चेहरे म्हटलेले आहेत, तिकडे त्या उमेदवाराबद्दल चर्चा केली जाते, काय याचा परिणाम?
नाही, नक्कीच कर्जत शहराची जनता ही अतिशय सुज्ञ जनता आहे, विकासाला प्राधान्य देणारी जनता आहे. मागच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण बघितलंच, सर्व विरोधक एकवटले तरीसुद्धा आमदार महेंद्र थोरवे साहेब या कर्जत शहरातून एक नंबरच्या मताधिक्याने चांगलं मताधिक्य घेऊन या कर्जत शहरामध्ये त्यांना मिळालं. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कर्जत शहराला, कर्जतच्या जनतेला विकास पाहिजे. त्यामुळे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जो काही आम्ही आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही जो काही समोर केलेला आहे, सगळे नगरसेवक पदाचे जे काही 21 उमेदवार आहेत या सर्वांना सोबत घेऊन कर्जत शहराचा चांगला विकास होईल आणि लोकांना देखील समाधानकारक त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी आम्हाला दिसते.
गेल्या निवडणुकीमध्ये आमदारांसाठी टर्निंग पॉईंट नगरपालिका ठरली होती. ही नगरपालिका टर्निंग पॉईंट ठरणार का? नवीन काही याच्यातून राजकारण किंवा बिघडलं जाईल की घडवलं जाईल या निवडणुकीमध्ये?
नाही, नक्कीच मला या मतदारसंघामध्ये 3 नगर परिषदांना आम्ही सामोरे जातो शिवसेनेच्या माध्यमातून. त्यामध्ये खोपोली असेल, कर्जत असेल आणि माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेवरती महायुतीचा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल यात तीळ मात्र देखील आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
मामानी भाच्यासाठी ही एवढी प्रतिष्ठेची जागा होती, विद्यमान सीट होतं, मामाचं प्रेम खूप दिसतं, एवढी सीटसाठी दिवस रात्र लाडांकडे ठाकूरांकडे बसले.
नाही, मागच्या काळामध्ये शरदभाऊ लाड आणि मी स्वतः या ठिकाणी इच्छुक होतो, परंतु शरदभाऊ लाड यांनी थोडं मनाचा मोठापणा दाखवला आणि त्यांनी मला सांगितलं की संकेत, तू ह्या निवडणुकीला माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने तू सामोरे जा. त्यामुळे मी शरदभाऊंचे सुद्धा या ठिकाणी आभार मानेल. सन्माननीय आपले माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांनी त्यांच्याकडे उमेदवारी असल्यामुळे, लाडांकडे उमेदवारी असल्यामुळे त्यांनी सुद्धा या सगळ्यांचा मोठापणा दाखवून मला या ठिकाणी उमेदवारी त्यांनी दिली.
हे पाहिले संकेत भासे, त्यांनी सांगितलेल्या कर्जत शहराचा विकास प्रभाग 2 मध्ये दिसतो आणि विरोधकांकडे उमेदवार नाही आहेत, गाजावाजा करत त्यांना ताटकळत उभा राहावं लागतो, अशा प्रकारचा टोला विरोधकांनी लगावलेला आहे. त्यामुळे प्रभाग 2 मधले जे मतदार आहेत, शिवसैनिक आहेत, ते म्हणतायत संकेत भासेंमुळे आमच्या प्रभागामध्ये विकास झाला आणि त्यांना पुन्हा एकदा संधी द्यावी असे मतदार बोलतायत. माझ्यासोबत माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे होता आणि विकासनामा प्लॅटफॉर्मवर सगळं काही निपक्ष निर्भीड आम्ही पत्रकारिता करतो. तुम्हाला सुद्धा वाटत असेल आमची मुलाखत दाखवावी तर त्याखाली संपर्क करा. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.